मित्रांनो, बातम्या मागील बातमी या घडीची राज्यातील सर्वात मोठी राजकीय घडामोड मित्रांनो आपण देत असतो त्या पलीकडची आजची सर्वात मोठी घडामोड. शिंदे गटाचं अखेर धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाणार. मित्रांनो, या घडीची राज्यासह देशाला हादरवणारी सर्वात मोठी बातमी. भाजपला बसला सर्वात मोठा हादरा. शिंदे गटात प्रचंड पसरली अस्वस्थता. मित्रांनो, नेमकं काय घडतंय, सुप्रीम कोर्टातून दिल्लीतून पडद्याच्या पाठीमागे कोणकोणत्या हालचाली घडतायत याचा सविस्तर आपण घेऊया प्रचंड मोठा आढावा. मित्रांनो, पुढच्या दोन मिनिटांमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण अतिशय वेगळ्या बातमीवरती. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो या बातमीवरती गेले कित्येक वर्ष सध्या चर्चा चालू आहे की शिवसेना पक्ष कुणाचा, ठाकरेंचा की शिंदेचा, धनुष्यबाण चिन्ह कुणाचं, ठाकरेंचं की शिंदेचं, यावरती बड्या बड्या लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या होत्या. लहान मुलांपासून ते मोठ्या वृद्धांपर्यंत प्रत्येकाला हे प्रश्न विचारले गेले. त्या त्या वेळेपासून उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे आणि पक्ष देखील उद्धव ठाकरेंचा आहे, चिन्हही ठाकरेंचं आहे, अशा सगळ्या उत्तरांची खूप मोठी मालिका आपण पाहिली मित्रांनो. परंतु निवडणूक आयोग ही स्वतंत्र यंत्रणा होती. त्या निवडणूक आयोगाने मात्र मोठा निकाल लावून महाराष्ट्राच्या राज्याच्या निकालावरती सर्वात मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि तो निकाल म्हणजे उद्धव ठाकरेंच्या हातातून शिवसेना हिसकावून घेऊन ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या हाती देणं, त्यानंतर शिवसेनेचा धनुष्यबाण चिन्ह घेऊन पुन्हा एकनाथ शिंदेच्या हातामध्ये देणं, ही स्वायत्त असणारी निवडणूक आयोग ही यंत्रणा यांनी हा निकाल दिल्यानंतर मात्र महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संतापाची लाट निर्माण झाली होती. अशा प्रकारचा निकाल कसा काय येऊ शकतो? फक्त चाळीस आमदारांच्या संख्येवरती एक एखादा पक्ष एखाद्याच्या हातामध्ये कसा काय जाऊ शकतो? एक म्हणून या सगळ्या घटना पुढे पुढे घडत असतानाच शिवसेना नावाचा वटवृक्ष आमदार गेल्याने आणि नगरसेवक गेल्याने, खासदार गेल्याने कधीही फुटायचा बंद होत नसतो. जरी फुटला तरी मात्र शिवसेना वाढत राहणार असा ठाकरेंचा बाणा आजपर्यंत कायम होता. परंतु मित्रांनो, आता मात्र गेल्या विधानसभा निवडणुका झाल्या, लोकसभा निवडणुका झाल्या, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना प्रचंड मोठं यश मिळालं, मात्र विधानसभेला मात्र ठाकरेंना फटका बसला. मित्रांनो, चिन्ह खूप मोठी जबाबदारी पार पाडत असते आणि शिवसेना उद्धव ठाकरेंनी जरी एखादा दगड जरी उभा केला तरी तो निवडून यायचा, म्हणजे धनुष्यबाण चिन्हांवरती मतदान पडायचं. याच गोष्टीसाठी आज दिल्लीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची तसेच ठाकरेंच्या वकिलांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये तब्बल दोन ते अडीच तास चर्चा रंगली होती. या चर्चेच्या दरम्यान मित्रांनो महत्त्वाचा विषय तो होता की आता जर हे शिवसेना धनुष्यबाण चिन्ह जर आपल्याला मिळत नसेल तर हे चिन्ह कायमचं गोठून टाका अशी आपण भूमिका सुप्रीम कोर्टामध्ये मांडायची असं उद्धव ठाकरेंच्या वतीनं ठाकरेंच्या वकिलाला ही बातमी दिल्याचं समजतंय. आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरेंचे वकील आज थोड्या वेळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात महत्त्वाची माहिती देतील आणि धनुष्यबाण चिन्ह पूर्णपणे गोठवून टाका, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अगोदर शिंदे गटाकडून हे चिन्ह गोठवून टाका अशी मागणी ठाकरेंच्या वकिलाकडून सुप्रीम कोर्टाकडे केली जाण्याची शक्यता वर्तवली होती आणि तशा प्रकारच्या बातम्या येत होत्या आणि आज त्यावरती कुठेतरी शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या हातून हे पक्ष आणि चिन्ह जाणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता देशाचे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई या संदर्भात महत्त्वाचा निकाल देतील. मग निवडणूक आयोग स्वायत्त यंत्रणा असताना आता सुप्रीम कोर्ट यामध्ये आपला हस्तक्षेप करणार का याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. जर हस्तक्षेप केला गेला तर मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह मात्र गोठवलं जाणार ही या घडीची मोठी अपडेट देखील महाराष्ट्रामध्ये राहू शकते आणि आज दिवसभरासाठी ही ब्रेकिंग न्यूज सगळ्या न्यूज चॅनलवर देखील येऊ शकते. पण मित्रांनो, हा निकाल यायला थोडा उशीर जरी लाग उशीर लागेल, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी हीच असेल की हे पक्षाने चिन्ह गोठावं. मित्रांनो, आपणासही त्याच प्रकारे वाटत असेल की एवढ्या पन्नास पंचावन्न वर्षांपासून शिवसेना प्रमुखांनी घेतलेलं धनुष्यबाण चिन्ह आता दुसऱ्यांच्या हाती जात असताना ठाकरेंना वाईट वाटतंय, परंतु आता मात्र सुप्रीम कोर्टातून या निकालावर या चिन्हांवरती योग्य ती कारवाई करून चिन्ह गोठवलं जावं ही मागणी ठाकरेंची बरोबर आहे का? ही मागणी जर खरी ठरली तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला खूप मोठा हादरा बसू शकतोय आणि आगामी काळामध्ये सगळा पक्ष देखील फुटू शकतोय. ही भाजपची खेळी तर नाही का, हा देखील मोठा प्रश्न पुढे राहतोय. कारण की एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपला कुठेतरी वरचढ ठरत होती, त्या दृष्टीनं भाजपला देखील असं वाटतंय की त्यांच्याकडून पक्षाने चिन्ह जावं असं काही भाजपला वाटतंय. इकडे शिंदे देखील कमजोर होतील, उद्धव ठाकरे देखील कमजोर होतील, एकटी भाजपा महाराष्ट्रामध्ये सत्तेसाठी पुढे येईल अशा सध्या बातम्या येत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाईल, आपल्याला काय वाटतंय, आपण प्रतिक्रिया द्या.